बाबासाहेब आंबेडकरांचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे सातारा सीओचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
जातीवादी सातारा सीओचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे जातीवादी सातारा सीओचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे जातीवादी सातारा सीओचं करायचं.
एकंदरच गेल्या आठ दिवसापासून जो पर्यटकांवर झालेला जो हल्ला आहे, असा भ्याड हल्ला करण्याचं धैर्य पाकिस्तानने पुन्हा एकदा दाखवलं आहे आणि त्याच पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचं समूळ समूळ नष्ट करा या मागणीसाठी आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पाकिस्तानी दहशतवाद्यांचा पुतळ्याचं दहन केलेलं आहे. एकंदरच पाकिस्तानने असलं कुठेतरी चोरासारखे चोरासारखे आतंकवादी शिरवायचे आणि भारताच्या ऐक्याला धोका लावायचा अशा प्रकारचं कारस्थान पाकिस्तान करत आहे. आणि त्याच पद्धतीने जातीवादी भाजप सरकार सुद्धा सांगतंय की त्यांनी हिंदू आहेत म्हणून विचारून हिंदू आहेत अशा बोलून जर हिंदू असेल तर त्याला गोळ्या घातलेल्या आहेत. परंतु एकंदर सव्वीस ते सत्तावीस जणांच्या यादीमध्ये जर आपण नीट डोळे वाटून पाहिलं तर त्याच्यामध्ये साधारणपणे चौदा ते पंधरा जण मुसलमान समाजाचे आहेत. मग इथे हिंदू आणि मुस्लिम हा संबंध आलाच कुठं? तर आम्ही त्या सरकारचा सुद्धा निषेध करतो ज्या भाजपच्या जातीवादी सरकारचा आहे, ज्यांनी फक्त भारताच्या अखंडतेला घाला घालण्याचा प्रयत्न करतात, त्याचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि आम्ही सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही या भ्याड हल्ल्याचा जो आपल्या पर्यटकावर हल्ला झालाय त्याचा तुम्ही रिपब्लिकन पक्षाचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. एकदाशी होऊन जाऊ द्या आरपारची लढाई आणि पाकिस्तान नव्हे तर दहशतवादच समूळ नष्ट करावा अशा पद्धतीची मागणी आम्ही सरकारकडे करत आहे. त्यानंतर आपण पाहतोय की जिल्हा परिषदच्या ज्या शिवो आहेत त्या शिवोने सातत्यानं मागासवर्गीय विरोधाचं काम केलेलं आहे. याशिनी नागराजन म्हणून शिव आलेले आहेत, त्यांनी कार्यकारी अभियंता जो पाणी पुरवठ्याचा आहे गौरव चक्के नावाचा, त्या कार्यकारी अभियंत्याला एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला त्यांनी सक्तीच्या रजेवर पाठवलं. ते हायकोर्टामध्ये गेलं तर त्यांना हजर करून घ्यायला लावलं, म्हणजेच याशिनी नागराज ह्या चुकीच्या आहेत. त्याच पद्धतीने त्यांनी दुसऱ्या वेळेस आमच्या दिलपाक म्हणून मागासवर्गीय अधिकारी आहे तो सुद्धा लघु पाटबंधाऱ्याला एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे, कार्यकारी अभियंता आहे, त्याला सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक सक्तीच्या रजेवर पाठवलं. आणि मार्च एंडच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीनं करोडो रुपयाच्या प्रमा आणि प्रशासकीय मान्यता या त्या मॅडमला दिलेल्या आहेत, त्याची ही चौकशी होणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पाहतोय की नटराज मंदिर येथे नटराज मंदिर येथे कारण नसताना तिथं त्रिशंकू भागा असून सुद्धा आणि तिथं तीर्थस्थळ असून सुद्धा त्या तीर्थस्थळाला उपयोग होणार नाही अशा चुकीच्या पद्धतीनं तिथं दीड कोटी रुपयाचं काम पाठीमागच्या बाजूने केलेलं आहे. त्याला अजिबात मंदिराचा कुठल्याही प्रकारे मंदिराला त्याचा उपयोग होत नाही. आणि अशा या शिवच्या शिवला आम्ही तिथं मागणी करतोय की बाबा तिथं एक रस्त्याचं काम करणं गरजेचं आहे. हजारो पर्यटक तिथे येत आहेत, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यानंतर आम्ही बघ पाहतोय की दोन महिन्यापूर्वी हनी ट्रॅपच्या माध्यमातून आमच्या किरण जाधव या वडार बांधवाला अंगावरती थोडीशी जागा ठेवून नाही इतका बेदम मारहाण केली होती. त्यानंतर त्याच्या बायकोला फोन केला आणि सांगितलं की तुझा तुझ्या नवऱ्याकडून ऍक्सिडेंट झालाय आणि तू तर लवकरात लवकर ये, ते माणूस मरण्याच्या गतीत आहे, पैसे काय लागतील, अशा पद्धतीचं चुकीचं सांगून त्या बिचारीने गळ्यातलं सोनं नाणं घरातलं घरातलं किडूक मिडूक विकून त्या लोकांना अडीच ते तीन लाख रुपये दिले. परंतु ज्यावेळेस ज्यावेळेस आमचा किरण शुद्धीवर आला त्यावेळेस आम्हाला मात्र वेगळंच समजलं की एका बाईनं त्याला त्याच्या जाळ्यामध्ये ओढून कासला फिराय नेलं आणि कासला फिराय गेल्यानंतर त्याला त्याची काय तिचे जे मित्रपरिवार आहेत ते हनी ट्रॅपच्या माध्यमातून ते बोलावले आणि त्याला बेदम मारहाण केला. हे चौकशी चालू असताना सुद्धा त्यांना त्या लोकांना कुठल्याही प्रकारची अटक केली गेली नाही आणि अटक केली गेली नसल्यामुळं त्यांना दोन अडीच महिन्यानंतर अँटिसिपेटरी बेल मिळतो आणि अँटिसिपेटरी बेलचा फायदा घेऊन या पोरांनी आज त्या आरोपीचं मनोधैर्य वाढलं. कारण पोलिसांनी जर चांगला तपास केला असता, त्यांना जर त्यांना जर अटक केली असती, त्याचा त्यांना जर अटक केली असती तर त्यांची दादागिरी वाढली नसती. आणि आज त्यांनी काल काल त्या जाधव कुटुंबियावरती प्राणघातक हल्ला केला. आज त्या किरणचा जबडा फाटलाय, जबड्यानं जबड्यानं जबडा फाडून त्याच्यामध्ये तो काय तो कोयता कोयता गँग असलेला त्या कोयत्याच्या माध्यमातून त्याचा जबडा फाडलेला आहे. आज त्याला बोलायचं त्याचं तोंड गाडग्यावर झालेलं आहे. त्याच्या बायकोच्या वरती बायकोच्या वरती वार करण्यात आलं, त्याच्या तिच्या चेहऱ्यावरती लागलेला आहे. तसेच त्याच्या वडिलांना मारहाण झाली. मग ही अमानुषरित्या दहशतवादी दादागिरी कशासाठी पाहिजे? आणि हे त्वरित पोलिसांनी सुद्धा थांबवावं. आणि याच्यात आम्ही जे काही गैरकृत्य सुरू आहे या सर्व कृत्याचा आम्ही आज धिक्कार आंदोलन रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून करत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर त्या आरोपींना अटक होत नसेल, दहशतवाद्यांसमोर नष्ट होत नसेल तर कामाला कायदा हातात घ्यावा लागेल. कारण गुन्हे दाखल झाले तरी तर आता आम्ही स्वस्त बसणार नाही, जशात तसं उत्तर देऊ एवढं मात्र निश्चित.